नमस्कार. पहिली टीप आहे जायफळ आणि मध. तर रात्रीच्या वेदनांसाठी गुणकारी उपाय. रात्री झोपताना अचानक दात दुखायला लागल्यास हा उपाय करा. अर्धा चमचा जायफळ पावडर घ्या आणि त्यात चार पाच थेंब शुद्ध मध टाका. हे मिश्रण थोडं चिकटसर होईपर्यंत मिसळा. हे मिश्रण कापसावरती घेऊन दुखणाऱ्या दातावरती लावा आणि थोडा वेळ तोंड बंद ठेवा. जायफळमध्ये नैसर्गिक वेदनाशामक गुणधर्म असतात, जे वेदना लगेचच कमी करतात. मध जंतुनाशक असून तो चवीलाही चांगला असतो, त्यामुळे लहान मुलांनाही देता येतो. या मिश्रणामुळे दाताचा झोपताना त्रास तुम्हाला कमी होईल. रात्री झोपण्याआधी हा उपाय केल्यास चांगली झोपही येते. ज्यांना रात्रभर दात दुखतो त्यांच्यासाठी खास उपाय आहे, उपयोगी ठरेल. सकाळी उठल्यावरती कोमट पाण्याने स्वच्छ तोंड धुवा. दुसरी टीप आहे दातदुखीमागचं कारण काही वेळा तोंडातील जंतुसंसर्ग असू शकतो. त्यावेळेस वेलदोडा हा एक उत्कृष्ट नैसर्गिक डिटॉक्स घटक आहे. एक दोन वेलदोड्याची बी चावून खा आणि पाच ते दहा मिनिटं तोंडात ठेवा. त्यातील तेल तोंडात मिसळल्याने जंतूंना आळा बसतो आणि ताजेपणा मिळतो. यामुळे दातदुखी कमी होते आणि तोंडात दुर्गंधी राहत नाही. दिवसातून एकदा झोपण्याच्या आधी हा उपाय केल्यास सकाळपर्यंत वेदना राहत नाही. वेलदोडा तोंड स्वच्छ ठेवतो, हिरड्यांना बळ देतो. चहा घेताना वेलदोडा टाकून देखील घेतला तर त्याचा फायदा भेटतो. तोंडात जर इन्फेक्शन असेल तर हा उपाय लगेचच उपयोगी करतो. हा उपाय सहजपणे कुठेही करता येतो, प्रवासातसुद्धा. तिसरी टीप आहे थंड दूध आणि काळी मिरी पावडर. अचानक दात दुखल्यावरचा तात्पुरता उपाय. कधीकधी बाहेर असताना किंवा घरी औषध नसेल तेव्हा तात्पुरता उपाय हवा असतो. तर एक चमचाभर थंड दूध घ्या आणि त्यात चिमूटभर काळी मिरी पावडर टाका. हे मिश्रण तोंडात घेतल्यावरती दुखणाऱ्या दाताभोवती फिरवा आणि टाकून थुंकून द्या. काळी मिरी वेदनाशामक आणि अँटीसेप्टिक आहे.
दुधामध्ये थोडासा थंडावा असून तो दाताला दिलासा देतो. खास करून अति गोड पदार्थ खाल्ल्यावरती दिलेली वेदना झालेली वेदना कमी होते. हा उपाय फार वेळ वापरायचा नाही, फक्त तात्पुरती मदत म्हणूनच. त्यामुळे तुम्ही घरी पोचेपर्यंत त्रास कमी होतो. दूध कोमट न करता थोडंसं थंड असावं, फार थंड नसावं. हा उपाय एक फास्ट अँड म्हणून लक्षात ठेवा.
चौथी टीप आहे.
तांदळाचं पाणी हिरड्यांच्या आरोग्यासाठी खास आहे. तर दातदुखीची सुरुवात अनेकदा हिरड्यापासून होते. त्यावेळेस तांदळाचं पाणी, कांद्यासारखं पाणी, जसं की हे हिरड्यांसाठी उत्तम आहे. तर त्यासाठी एक वाटी तांदूळ उकळवा आणि ते पाणी गार करून तोंड धुण्यासाठी वापरा. तर हे पाणी नैसर्गिक माउथवॉश प्रमाणे कार्य करतं, थोडं स्वच्छ करतं तोंड, हिरड्यांची सूज कमी करतं आणि जंतू नष्ट करतं. तर यामुळे दातांच्या मुळाशी असलेली इरिटेशन्स कमी होते. हे उपाय दिवसातून दोनदा करा, सकाळी आणि रात्री. तांदळाचं पाणी कधीही ताजं वापरा. उरलेलं पाणी फेकून द्या, त्यात काहीही टाकू नका, मीठ किंवा मसाला असं. खास करून ज्यांना मसालेदार खाण्याचं खाण्याने दात दुखतो त्यांच्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. पाचवी टीप आहे, पुदिन्याच्या पाण्यामध्ये थंडावा आणि अँटीसेप्टिक घटक असतात. तीन चार ताजी पुदिनाची पाने चघळा किंवा त्याचा रस काढून दुखणाऱ्या दाताजवळ ठेवा. थोडा वेळ तोंड बंद ठेवा आणि नंतर पाण्याने तोंड धुवून टाका. यामुळे दाताला थंडावा मिळतो आणि वेदना कमी होतात. पुदिना तोंडातील दुर्गंधीही दूर करतं. दिवसातून एकदा तरी हा उपाय करा, विशेषतः जेवणानंतर. पु पुदिन्याचा अर्क असलेली ग्रीन टी देखील दातदुखीवरती उपयोगी ठरते. अंगणात आलेली पुदिन्याची झाडं किंवा एक नैसर्गिक औषधी घाण आहे. पुदिन्याचा वापर नियमित केल्यास दातांचं आरोग्य सुधारतं. थोडक्यात दातदुखीला थोडासा फ्रेशनेस पुदिनामुळे मिळतो. सहावी टीप आहे, बडीशोप चघळणे. तर गोड चवीसोबत आराम. दातदुखीची एक सुसंवादी आणि चवदार उपाय म्हणजे बडीशोप चघळणे. दोन ते तीन बडीशोप चांगल्या प्रकारे चघळा आणि रस तोंडात पसरू द्या. बडीशेपमध्ये अँटीबॅक्टेरियल व अँटी इन्फ्लामेटरी घटक असतात. यामुळे तोंडातील जंतू मरतात आणि दाताभोवतीचा त्रास कमी होतो. खास करून गोड किंवा थंड खाल्ल्यानंतर दात दुखतं.
अशा वेळेस हा उपयोगी ठरतो उपाय. रात्री झोपण्याआधी एक वेळा चघळा आणि तोंड न धुता झोपा. त्यामुळे बडीशोपचे तेल रात्रभर काम करत राहील. तोंडाला ताजेपणा येतो आणि दुखणंही कमी होतं. औषध न घेता नैसर्गिक चवदार उपाय हवा असेल तर हा योग्य मार्ग आहे. लहान मुलांनाही बिनधास्त देता येतो. सातवी टीप आहे, दातदुखी ही अनेकदा हिरड्यांच्या उष्णतेमुळेही होते. तर थोडं आंबट ताक तुम्ही भाजीसाठी वापरत असाल तर थोडं थोडं करून द्या. ते तोंडात भरून दोन तीन मिनटं धरून ठेवा आणि मग नंतर धुवा तोंड. यामुळे तोंडाला थंडावा मिळतो आणि सूजही कमी होते. ताकामध्ये नैसर्गिक अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, जे जंतूंना नष्ट करतात. तोंडात जर लहान जखम किंवा हिरड्यांना सूज असेल तर हा उपाय उपयोगी. दिवसातून दोन वेळा ताकेने तोंड धुतल्याने तोंडातील उष्णता कमी होते. तोंडात उष्णतेमुळे येणाऱ्या फोडावरही हे उपाय उपयोगी ठरतो. ताक पातळ असावं आणि मीठ टाकलेलं नसावं. आराम मिळण्यासाठी अगदी घरात असणारी गोष्ट ताक वापरा. आठवी टीप आहे, दात दुखणाऱ्या बाजूवरती झोपणे टाळा. छोटा पण महत्त्वाचा उपाय. दात दुखताना अनेक जण नकळत त्या बाजूवरती झोपतात आणि वेदना वाढतात. दुखणाऱ्या बाजूला रक्तप्रवाह वाढतो आणि त्यामुळे जास्त वेदना होतात. त्यामुळे झोपताना नेहमी उलट्या बाजूने झोपण्याचा प्रयत्न करा. उशी थोडी उंच ठेवावी, यामुळे डोके वर राहतं आणि रक्तचरण कमी होतं. हा फार सोपा वाटेल उपाय, पण उपयोगी खूप मोठा आहे याचा उपयोग. रात्री दुखणं वाढलं असल्यास हे विशेषतः लक्षात ठेवा. बऱ्याच वेळा फक्त योग्य झोपण्याच्या पद्धतीने देखील वेदना कमी होऊ शकतात. हाताने दुखणाऱ्या दात दाबून झोपणे टाळा. दातदुखीवरती उपाय करताना झोपण्याची स्थिती महत्त्वाची ठरते. थोडक्यात ही बेड टाईम ट्रीटमेंटसुद्धा आहे. नववी टीप आहे, हा उपाय ऐकायला नवीन वाटेल पण आयुर्वेदात सांगितलेला आहे. मसूर डाळ एक वाटी पाण्यात उकळून तिचं गाळलेलं पाणी बाजूला ठेवा. थोडं कोमट असतानाच तोंडात घ्या.
तीस सेकंद तोंडामध्ये ते पाणी घोळा आणि नंतर थुंकून टाका. मसूरमध्ये अशा घटकांची उपस्थिती असते जी तोंडातील इन्फेक्शन कमी करतात. हा उपाय दातदुखी आणि हिरड्यांच्या सेन्सिटिव्हिटीवरती विशेष प्रभावी आहे. सामान्य मीठ किंवा गरम पाण्याच्या गुळण्यापेक्षा अधिक सौम्य आणि नैसर्गिक उपाय आहे. दिवसातून एकदा तरी याचा वापर करा. कोणत्याही साईड इफेक्ट नाही, त्यामुळे दीर्घकाळही वापरता येतो. मसूरचा अर्क दातांच्या मुळाभोवतीही आराम देतो. कधीकधी जुन्या आजीबाईचे उपायच नवीन वाटू लागतात. दहावी टीप आहे, जिभेच्या स्थितीचा परिणाम, जीभ दाबू नका. दातदुखीमध्ये बहुतेक वेळा आपण नकळत जीभ दुखणाऱ्या दातावरती ठेवतो, त्यामुळे वेदना अधिक तीव्र होतात आणि त्रास देखील वाढतो. तर तसेच जिभेच्या हालचालीमुळे त्या भागातील सूजही वाढते. त्यामुळे जाणीवपूर्वक जीभ दुखणाऱ्या दातापासून दूर ठेवा. टी व्ही बघताना किंवा झोपताना याकडे विशेष लक्ष द्या. थोडं अजीब वाटेल, पण हा उपाय खूप परिणामकारक आहे. दाताला एक प्रकारचे रिलॅक्स मिळतो आणि नैसर्गिक उपचारांना वेळ मिळतो. हा उपाय कोणतेही औषध न घेता आराम देतो.
दात दुखत असेल तर त्यावेळेस.
मानसिक शांतता आणि आरोग्याची स्थिती योग्य असणं फार महत्त्वाचं आहे. तर हे छोटे उपाय तुम्ही नक्कीच करून पहा आणि माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.